माळा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक नुक, नुकतीच संपन्न झाली यामध्ये माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून ज्यांनी काम केले आहे त्यांच्यासोबत सुद्धा मी कायम कार्यरत राहणार आहे राज्यामध्ये व देशामध्ये भारतीय जनता पार्टी सरकार आहे व भारतीय जनता पार्टीचे सरकार राहणार आहे त्यामुळे कोणीही कसलीही चिंता करण्याचे कारण नाही खासदार असताना पूर्ण मतदारसंघाचा विचार करावा लागत होता परंतु आता मी फलटण तालुक्यासाठी पूर्ण वेळ मोकळा आहे ज्यांनी माझ्यासोबत गद्दार केली त्यांना कधीही क्षमा करणार नाही असे मत माजी खासदार सिंग नाईक निंबाळकर यांनी व्यक्त केले सुरवडी येथील हॉटेल निसर्ग येथे आयोजित कार्यकर्ता बैठकीत माझे खासदार रणजसिंग नाईक निंबाळकर बोलत होते गेल्या काही वर्षापासून फलटणचे गटाकडे कोणतेही पद नाही राज्यामध्ये आगामी काळामध्ये पुन्हा एकदा पद मिळवण्यासाठी फलटण मान व सांगोला तालुक्याचे हक्काचे असलेले पाणी पुन्हा एकदा बारामतीला देऊन आपल्या पदारात प पाळून घेण्याचा केविल प्रयत्न राजेघाट करत आहेत परंतु पलटणची हक्काचे पान मी बारामतीला कदापि जाऊ देणार नाही त्यासाठी काही संघर्ष करावा ला लागले ते त्यासाठी मी तयार आहे असे मत रणजितसिंग नाईक नंबर यांनी व्यक्त केले